नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी अस्मिता स्वरंग नॉलेज हब चॅनल मध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे R R B N T P C previous year question paper solution आणि या पेपरमध्ये आपण जी के जी एस चे जेवढे प्रश्न विचारलेले आहेत ते सगळे प्रश्न घेणार आहोत. आणि हा पेपर आहे बारा एप्रिल दोन हजार सोळा शिफ्ट थ्रीचा आणि यामध्ये मी करंट अफेअर्स सुद्धा घेतलेले आहेत. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला त्याचा उपयोग परीक्षेमध्ये होईल. चला तर सुरुवात करूया प्रश्नांना. प्रश्न पहिला आहे, योकोझुना कोणत्या खेळात सर्वोच्च स्थान आहे? Which sport has the highest rank of Yokozuna? It means grand champion. Option A sumo कुस्ती, बी जुडो, सी जुजुत्सू, डी केंडो. त्याचं उत्तर आहे ऑप्शन ए सुमो कुस्ती. प्रश्न दुसरा आहे, पी डी ए म्हणजे काय? What does P D A stands for? Option A personal data assistant, option B personal digital assistant, option C prime data assistant, option D prime digital assistant. उत्तर आहे बी पर्सनल डिजिटल असिस्टंट. प्रश्न तिसरा आहे, यू एफ ओ म्हणजे काय? What does U F O stands for? Options आहेत A under fire object, B unidentified flying object, C unapproved foreign object, option D unidentified free object. त्याचं उत्तर आहे option B unidentified flying object. प्रश्न चौथा आहे, अहमदनगरच्या कोणत्या राणीने कॅम्पेरोट अकबरला विरोध केला? Which queen of Ahmednagar oppose Camperate Akbar? Options आहेत A Rani Durgavati, option B Zeenat Mahal, option C Chand Bibi, option D Razia Sultan. त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी चांद बीबी. प्रश्न पाचवा आहे, ओझोन थर जतन करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवस कधी साजरा केला जातो? When is International Day for Preservation of Ozone Layer observed? Options आहेत ए सोळा सप्टेंबर, ऑप्शन बी चार जुलै, ऑप्शन सी तेवीस जानेवारी, ऑप्शन डी एक मे. त्याचं उत्तर आहे ऑप्शन ए सोळा सप्टेंबर.
प्रश्न सहावा आहे, बायफोकल ग्लासेसचा शोध कोणी लावला? Who invented the bifocal glasses? Options आहेत A Thomas Alva Edison, option B Benjamin Franklin, option C Evangelista, option D Isaac Newton. त्याचं उत्तर आहे ऑप्शन बी बेंजामिन फ्रँकलिन. प्रश्न सातवा, शिकलेल्या आणि सामायिक केलेल्या समजुती आणि वर्तन काय सूचित करतात? What denotes learn and shared beliefs and behaviors? Options आहेत ए संस्कृती कल्चर, बी गट ग्रुप, ऑप्शन सी वंशिकता जसे एथनिसिटी, ऑप्शन डी कुल डिसेंट. याचं उत्तर आहे ऑप्शन ए संस्कृती कल्चर. प्रश्न आठवा आहे, मोबाईल फोनचा शोध कोणी लावला? Who invented the mobile phone? Options आहेत A Joseph Wilson, option B Edwin Land, option C Martin Cooper, option D John Lloyd Wright. याचं उत्तर आहे ऑप्शन सी मार्टिन कूपर. प्रश्न नववा, नवी दिल्लीची रचना करणाऱ्या वास्तुविशारदाचे नाव सांगा. Name the architect who design New Delhi. Option A Le Corbusier, B Sir Edwin Lutyens, option C Andrew Paul, option D George Baker. याचं उत्तर आहे ऑप्शन ए ले कॉर्बुसियर. प्रश्न दहावा आहे, प्लासीची लढाई इंग्रजांनी यांच्या नेतृत्वाखाली लढली. Battle of Plassey was fought by the British under the leadership of. Options आहेत A Robert Clive, B Lord Dalhousie, C Warren Hastings, D James Hartley. त्याचं उत्तर आहे ऑप्शन ए रॉबर्ट क्लाइव्ह. प्रश्न अकरावा आहे, कोणत्या राज्यात व्हॅली ऑफ फ्लॉवर्स हे राष्ट्रीय उद्यान स्थित आहे? In which state is the Valley of Flowers National Park situated? Options आहेत A Uttarakhand, B Himachal Pradesh, C Assam, D Jammu Kashmir. त्याचं उत्तर आहे ऑप्शन ए उत्तराखंड. प्रश्न बारावा आहे, स्वातंत्र्याच्या वेळी भारतात किती संस्थानं होती? How many princely states were there in India at the time of independence? Option A तीनशे सत्तेचाळीस, ऑप्शन बी पाचशे पासष्ट, ऑप्शन सी चारशे नव्वद, ऑप्शन डी चारशे अठरा. त्याचं उत्तर आहे ऑप्शन बी पाचशे पासष्ट, फाय सिक्स्टी फाय.
प्रश्न तेरावा, आधुनिक भारतीय नवजागरणाचे जनक कोणाला मानले जाते? Who is considered as the father of modern Indian Renaissance? Option A Mahatma Gandhi, option B Sardar Vallabhbhai Patel, option C Vinoba Bhave, option D Raja Rammohan Roy. त्याचं उत्तर आहे ऑप्शन डी राजा राममोहन रॉय. प्रश्न चौदावा आहे, बँड एडचा शोध कोणी लावला? Who invented the Band Aid? Options आहेत A Earl Dixon, option B Alan Gant, option C Louis Pasteur, option D Frank Epperson. उत्तर आहे ऑप्शन सी लुई पाश्चर. प्रश्न पंधरावा आहे, खालीलपैकी कोणत्या पृष्ठभागावर मुद्रित केलेल्या प्रति इंच पिक्सेलच्या संख्येचा संदर्भ देते? Which of the following refers to the number of pixels per inch printed on a page? Options A print margin, option B resolution, option C fiber, option D color mode. याचं उत्तर आहे ऑप्शन बी रिझोल्युशन. प्रश्न सोळावा, संगणकाच्या कोणत्या पिढीमध्ये प्रोग्रामिंगसाठी यांत्रिक भाषा होती? In which generation of computer was the mechanical language programming used? Option A first, option B third, option C second, option D fourth. याचं उत्तर आहे ऑप्शन ए प्रथम म्हणजे फर्स्ट. प्रश्न सतरावा आहे, जगातील सर्वात वेगवान जमिनीवरील प्राणी कोणता आहे? Which is the fastest land animal in the world? Options A कुत्रा म्हणजे डॉग, ऑप्शन बी वाघ म्हणजे टायगर, ऑप्शन सी चित्ता चिता, ऑप्शन डी घोडा हॉर्स. त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी चित्ता. प्रश्न अठरावा, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात तीनशे चाळीस दिवस घालवून पृथ्वीवर परतणारा अमेरिकन अंतराळवीर कोण होता? Who was the American astronaut who returned to Earth after spending three forty days in International Space Station? Options आहेत A Scott Kelly, option B Mikhail Kornienko, option C Eric Boe, option D Douglas Hurley. त्याचं उत्तर आहे ऑप्शन ए स्कॉट केली. प्रश्न एकोणीसावा, Knife is an example for A lever, B wedge, C inclined plane, option D pulley. त्याचं उत्तर आहे ऑप्शन बी वेज.
प्रश्न विसावा, जेव्हा दोन द्रव एकमेकांमध्ये मिसळून द्रावण तयार करत नाहीत तेव्हा त्याला काय म्हणतात? When two liquids do not mix with each other to form a solution, what is it called? Option A विद्रावक पदार्थ सॉल्व्हंट, ऑप्शन बी द्रावण सॉल्यूट, ऑप्शन सी अविचल इमिसिबल, ऑप्शन डी डिकंटेशन. याचं उत्तर आहे ऑप्शन सी इमिसिबल. प्रश्न एकविसावा, ग्लेशियर्सद्वारे तयार होतात. Glaciers are formed by option A वितळणारा बर्फ मेल्टिंग स्नो, ऑप्शन बी बर्फ साठणे accumulation of snow, option C जोरदार गारपीट हेवी हेलफॉल, ऑप्शन डी जास्त पाऊस हाय रेनफॉल. त्याचं उत्तर आहे option B accumulation of snow. प्रश्न बावीसावा, खालीलपैकी कोणता कशेरुका आहे? Which of the following is a vertebrae? Option A kiwi, option B sponge, option C तारामासा starfish, option D threadworm. त्याचं उत्तर आहे किवी. प्रश्न तेविसावा, घनपदार्थांमध्ये प्रवेश करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या लाटा कोणत्या आहेत आणि डॉक्टर आणि विमानतळावर सुद्धा हे वापरले जाते. तर what are the waves that are used to penetrate solids and are used by doctors and at the airports? Options आहेत ए ध्वनी लहरी साऊंड वेव्ह, ऑप्शन बी क्ष किरण X ray, option C electromagnetic, option D यांत्रिक मेकॅनिकल. त्याचं उत्तर आहे ऑप्शन बी एक्स रे क्ष किरण. प्रश्न चोवीसावा, गरम काचेच्या मंदपणे थंड होण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? What is the process of slow cooling of hot glass called? A annealing, B आर्द्रीकरण ह्युमिडिफाईंग, ऑप्शन सी संक्षेपण कंडेन्सेशन, ऑप्शन डी डिकॅन्टेशन. त्याचं उत्तर आहे ऑप्शन ए ॲनिलिंग. प्रश्न पंचवीसावा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुसूचीमध्ये राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांची यादी दिली आहे? In which schedule to the Constitution of India is the list of states and union territories given? Option A प्रथम अनुसूची फर्स्ट शेड्यूल, ऑप्शन बी दुसरी अनुसूची सेकंड शेड्यूल, ऑप्शन सी चौथी अनुसूची फोर्थ शेड्यूल, ऑप्शन डी सहावी अनुसूची सिक्स्थ शेड्यूल. त्याचं उत्तर आहे ऑप्शन ए प्रथम अनुसूची फर्स्ट शेड्यूल.
प्रश्न सव्वीसावा, मॅग्नेशियाचे दूध म्हणून वापरले जाते. Milk of magnesia is used as रेचक लेक्झेटिव्ह, बी शामक सिडेटिव्ह, सी वेदनाशामक पेनकिलर, ऑप्शन डी प्रतिजैविक अँटीबायोटिक. त्याचं उत्तर आहे ऑप्शन ए रेचक लेक्झेटिव्ह. प्रश्न सत्तावीसावा, कोयना धरण कोणत्या राज्यात आहे? In which state is Koyna Dam located? Option A Madhya Pradesh, option B Rajasthan, option C Maharashtra, option D Gujarat. त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी महाराष्ट्र. प्रश्न अठ्ठावीसावा, कोणता ग्रह आकाराने पृथ्वीच्या सर्वात जवळ आहे? Which planet is the nearest in size to Earth? Option A Budh Mercury, option B Shukra Venus, option C Mangal Mars, option D Shani Saturn. त्याचं उत्तर आहे ऑप्शन बी शुक्र व्हेनस. प्रश्न एकोणतीसावा, हवा महल कोणी बांधला? Who constructed the Hawa Mahal? Option A Maharaja Bhagwat Singh, option B Maharaja Jagat Singh, option C Maharaja Sawai Pratap Singh, option D Maharaja Jaswant Singh. त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी महाराजा सवाई प्रताप सिंग. प्रश्न तिसावा, मुद्रा राक्षस नाटकाचा विषय कोणत्या राजाची कथा आहे? Which king story is the subject of the play Mudra Raksha? Option A Jaichand, option B Chandragupta दुसरा, option C Chandrapida, option D Chandragupta Maurya. त्याचं उत्तर आहे ऑप्शन डी चंद्रगुप्त मौर्य. प्रश्न एकतीसावा, चीनची महान भिंत बांधण्यासाठी कोण जबाबदार आहे? Who was responsible for building the Great Wall of China? Option A Qin Shi Huang, option B Fa Hien, option C Xuanzang किंवा ह्युएनसांग, ऑप्शन डी इजिंग. त्याचं उत्तर आहे ऑप्शन ए किन शी हुआंग. प्रश्न बत्तीसावा, खालीलपैकी कोणत्याला क्विक सिल्वर म्हणतात? Which among the following is called quick silver? Options आहेत A titanium, option B platinum, option C Budh mercury, option D radium. त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी बुध मर्क्युरी.
आता प्रश्न तेहतीस पासून राहिलेले सगळे प्रश्न हे करंटवरती आहेत आणि हे आत्ताच्या करंटनुसार प्रश्न घेतलेले आहेत. तर सगळे क्वेश्चन बघून घ्या, तुम्हाला त्याचा उपयोग होईल. तर प्रश्न तेहतीसावा आहे, दोन हजार चोवीस मध्ये नेपाळचे पंतप्रधान म्हणून कोणी शपथ घेतली? Who was sworn in the Prime Minister of Nepal in two thousand twenty-four? Option A आहे Sushil Koirala, option B Vidyadevi Bhandari, option C Khadga Prasad Sharma Oli, option D Kul Bahadur Gurung. त्याचं उत्तर आहे option C K P Sharma Oli. प्रश्न चौतीसावा, दिल्ली पोलीस आयुक्तपदी राकेश अस्थाना यांची जागा कोणी घेतली? Who replaced Rakesh Asthana as the Delhi Police Commissioner? Option A Amulya Patnaik, option B Rakesh Maria, option C Sanjay Arora, option D Neeraj Kumar. त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी संजय अरोरा. प्रश्न पस्तीसावा, प्रसिद्ध टेनिसपटू जन्निक सिनर खालीलपैकी कोणत्या देशाचे आहे? The famous tennis player Jannik Sinner belongs to which among the following countries? Option A U S A, option B Italy, option C England, option D Switzerland. त्याचं उत्तर आहे ऑप्शन बी इटली. प्रश्न छत्तीसावा, दोन हजार पंचवीस मध्ये सध्याचे फिफाचे अध्यक्ष कोण आहेत? Who is the current FIFA president in two thousand twenty-five? Options A Sepp Blatter, option B Gianni Infantino, option C Lisa Hayato, option D Dunga. त्याचं उत्तर आहे ऑप्शन बी जियानी इन्फेंटिनो. प्रश्न सदोतीसावा, दोन हजार पंचवीस मध्ये ऑस्ट्रेलियन ग्रँड प्रिक्स कोणी जिंकली? Who won the two thousand twenty-five Australian Grand Prix? Option A Lando Norris, option B Lewis Hamilton, option C Kimi Raikkonen, option D Jenson Button. त्याचं उत्तर आहे ऑप्शन ए लांदो नोरिस. तर मग विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून जी मी सिरीज चालू करत आहे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. चला भेटूया पुढच्या भागामध्ये, तत्पूर्वी धन्यवाद.